नमस्कार, मी Rahul Kulkarni. आपली जाती अंताकडं वाटचाल होणं अपेक्षित होतं, त्याच्याऐवजी आपण प्रत्येक जातीला असं वाटतं की माझी स्वतःची एक वेगळी आयडेंटिटी आहे आणि तो खरं तर देशपातळीवरचा आयडेंटिटी क्रायसिस आहे, पण त्याचं कधीतरी वेगळं विश्लेषण करू. आणि म्हणून प्रत्येक जणाला असं वाटतं की माझी एक वेगळी आयडेंटिटी आहे, पण मी आता फार वेगळ्या कारणामुळे पिचलो आहे आणि मला आरक्षणाचा लाभ द्यायला हवा. आणि त्या लाभातनंच आता आपल्याला दिसतं की कुणबी समाजाचं प्रमाणपत्र आहे आमच्याकडं असं म्हणत मराठा समाज ओबीसीमध्ये आला आहे. ओबीसीमधल्या तीनशे पंच्याहत्तर जातीमध्ये पण अस्वस्थता आहे, कारण एवढ्या मोठ्या संख्येनं असलेला समाज हा ओबीसीमध्ये आला की आपल्याकडचं जे काही आहे ते कोणीतरी काढून घेणार आहे. आणि अशा वेळेला प्रत्येक जात घटकाचा स्वतःचा एक काहीतरी म्हणणं आहे. कारण निवडणुकीच्या आधी पण मी जेव्हा जातीवंत महाराष्ट्र ही मालिका केली होती तेव्हा त्या मालिकेमध्ये प्रत्येक जातीला काहीतरी सांगायचं आहे, त्या सांगण्याकडं आजवर कोणाचं लक्ष नाही आहे असं ते सांगत होतं. आता पुन्हा आहे त्या जातीमधल्या आरक्षणामध्ये सुद्धा एक उपवर्गीकरण करावं असं सगळ्यांचं मत झालं आहे. म्हणजे मातंगांना नवबौद्ध किंवा बौद्धाबरोबरचं आरक्षण नको आहे, त्यांना वाटतं की हा आपल्यावरती अन्याय आहे. आता माझ्यासोबत भरत विटकर आहे, तुमचं स्वागत आहे. ते विशेष मुक्त लोक अधिकार मोर्चा, हे काय राठोड साहेबच आहे काय तुमचंच आहे, तर त्याबद्दल ते मांडणी करतात.
नाही, माझे
आणि त्यांच्या मांडणीमध्ये एक मला तथ्य जाणवलं की ओबीसी अंतर्गत असलेल्या सुद्धा ज्या छोट्या छोट्या जात समूह आहेत त्यांना फारसा ह्या आरक्षणाचा लाभ होत नाही. ती मांडणी तर म्हणून जरांगे पाटील, तर ते जरांगे पाटील करतात किंवा इतर लोक करतात तशीच तुमची जवळपास म्हणणं आहे की ओबीसीतल्याच लोकांना आजवर ओबीसीतल्याच मोठ्या जातीनं दूर ठेवलं.
मी जो विषय घेतोय तो भटक्या विमुक्त ह्या समुदायाच्या संदर्भात ज्याची महाराष्ट्राला ओळख आहे, थोडीफार ओळख आहे.
हम्म.
आपण बारकाईने जर भटके मुक्त प्रवर्गाकडे जर बघितलं तर ह्या फार छोट्या छोट्या जाती आहेत.
हम्म.
ह्या जरी जा संख्येनं छोट्या छोट्या असल्या तरी यांचं वेगळं अस्तित्व समाजव्यवस्थेमध्ये पहिल्यापासून आलेलं आहे.
हम्म.
आणि त्यांच्या हक्क अधिकाराची भाषा किंवा ह्या संपूर्ण समाजव्यवस्थेमध्ये भटके मुक्तांना ओबीसी हा फरकाच आहे.
हम्म.
तो तर गावातच नव्हता, गावालाच त्याला ग जवळ केलेलं नव्हतं.
हम्म.
त्याच्यामुळं तो त्याचं जे काही वेगळेपण आहे, त्याची चालीरीती वेगळ्या, त्याचं संस्कार वेगळे, त्यामुळं ओबीसीचे प्रकार जमाती ह्या बारा बलुते तर आणि अठरा बलू जा जातीचे यांचा तो ओबीसी प्रवर्ग आहे.
हम्म. हम्म.
त्याच्या पलीकडे अस्पृश्य आपल्याला माहिती आहे, त्याच्या पलीकडे एक भटकं जीवन जगणारा प्रवर्ग आहे.
हम्म.
आणि तो आत्ता खरा मुद्दा असा आहे की जे ह्या जातींना असं वाटतं की आम्ही ओबीसीमध्ये टाकलं असं गोलगोल वरून दिसतंय, आणि राजकीय आरक्षण दिलं आहे ते सत्तावीस टक्के ओबीसींना दिलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि मग ह्या गावातच समावेश पूर्वीपासून न झालेल्या जाती ह्या सत्तावीस टक्क्याच्या आरक्षणामध्ये त्यांना आत घेतलेलं दिसतं आहे.
हम्म.
पण आतमध्ये जर गेलं तर ह्या जमातींना त्या सत्तावीस टक्के आरक्षणाचा लाभच होत नाही.
हे पण शैक्षणिक आणि नोकरीमध्ये ते आरक्षण आहे, परंतु राजकीय आरक्षणात त्यांना लाभ होत नाही.
बिलकुल बिलकुल हां, म्हणजे शैक्षणिक आणि नोकऱ्यांमध्ये जे आरक्षण दिलेलं आहे ते एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून तीन टक्के विमुक्तांना आणि अडीच टक्के भटक्यांना असं साडेपाच टक्के ठेवलेलं आहे. त्याच्यातून काही का होईना थोडेफार शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये ह्या समुदायाच्या वाट्याला येत आहे. परंतु मग सा स्थानिक राज स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे राजकीय आरक्षण ठेवलेलं आहे ते संपूर्ण अशा सत्तावीस टक्क्याच्या एका कंपार्टमेंटमध्ये ठेवलं आहे.
त्याचा तोटा काय झाला मग?
ही लोकं त्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या आरक्षणामध्ये कसं येणार? म्हणजे स्थानिक जे ओबीसीचे लोक आहेत ती मूळची लोक आहेत, गावातली लोक आहेत, मग ते तिथल्या प्रबळ जाती त्या सत्तावीस टक्क्यावर कमांड करतायत.
म्हणजे ओबीसीतल्याच प्रबळ जाती, जशा की
प्रबळ जाती माळी आहे, धनगर आहे, वंजारी आहे, ह्या सगळ्या मोठ्या संख्येनं असलेल्या गावातल्या सा जाती आहेत. कुणबी त्याच्यामध्ये ऑलरेडी आलेला आहे. आणि आता आता आम्हाला अस्वस्थता का वाटते खरे तर? मोठ्या संख्येनं असणारा मराठा समाज कुणबीच्या नावाखाली त्या सत्तावीस टक्क्यातच येणार आहे. आणि मग ते ठेवून राजकारण जे आरक्षण ठेवलेलं आहे उपयोगच नाही ह्या भटक्या विमुक्तांच्यासाठी. म्हणजे समानतेची संधी देण्याचं जे काही आरक्षणाचं धोरण संविधानानं आपल्याला दिलेलं आहे ते इथं पायदळी तुळवलं जात आहे. आणि म्हणून ह्या समाजाला जे काय प्रतिनिधित्व द्यायचं आहे, तुम्हाला असं लक्षात येतं का महाराष्ट्रामध्ये भटके मुक्तांचा आमदार झालेला आहे? त्यातल्या काही जातींना आमदार म्हणून जाता येतं, जसं की बंजारा, वंजारी यांना आमदार होता येतं, पण वडार म्हणा, कैकाडी म्हणा, रामोशी म्हणा, फाशीपारधी म्हणा किंवा जोशी किंवा गोसावी, या ज्या बेलदार, या ज्या छोट्या छोट्या जाती यांचं कोणी प्रतिनिधित्व?
नाही, पण त्याच्यात एक नैसर्गिक जी गोष्ट आहे, आपल्याकडे first past the post system आहे, ज्याला जास्त मतं तो विजयी होतो. मग ते एक जरी जास्त मत त्या पराभूतापेक्षा त्याला जास्त मिळालं तर ते विजयी होण्याचं गणित आहे. आणि उमेदवारी देताना पण आता आपल्याकडे जातीचा प्रवर्ग, जात घटक त्याच्या मागं किती आहे हे बघूनच, आणि पुन्हा पैसे किती आहेत ते बघून ते उमेदवारी देतात. तुमचा मुद्दा जो आहे तो बरोबर आहे, पण त्याच्यात अडचण अशी की तुमच्याकडे जात संख्येनं नाही आहे ना तेवढा.
आज आपण साडेती साडेपाच टक्के आरक्षण हे भटक्या मुक्तांना शासनाने धोरण दिलेलं आहे. माझं असं म्हणणं आहे की तेवढं साडेपाच टक्क्याचं आरक्षण जे राजकीय ह्या समुदायासाठी ठेवलं, आपलं स संविधानाने दिलेलं स धोरण काय आहे? ह्या लोकांना सत्तेमध्ये येता येत नाही, यांचे प्रश्न मांडता येत नाही. हा अक्षरशः आहे खरं तर मंडल आयोगाच्या माध्यमातून आम्हाला राजकीय आरक्षणात सहभागी करून घेतल्यामुळे. त्यामुळे ह्या समुदायाची गाराणी सत्तेच्या ठिकाणी जाऊन मांडतील. आणि
नाही, पण ते ओबीसीतल्या सगळ्या लोकांनी मिळून एकत्रित मांडावी. तीनशे पंच्याहत्तर ज्या जाती आहेत त्यातले जे सगळे ओबीसी आहेत त्यांनी एकत्रितपणे मांडणी करावी असं असेल ना अपेक्षित.
बघा, चौऱ्याण्णव सालापासून ओबीसी बरोबर ह्या समुदायाला आरक्षण दिलेलं आहे. तुम्ही जर डाटा बघितला की ह्या सत्तावीस टक्क्यामध्ये या भटक्या विमुक्तांच्या वाट्याला काय आलं, उदाहरण पुण्याचं घेतो मी, पुणे महानगरपालिकेचं, मागच्या पंचवार्षिकला जोपर्यंत मराठा कुणबी म्हणून आत येत नव्हता त्यावेळेस व इथल्या भटके मुक्तांचे नगरसेवक महानगरपालिकेत जाताना दिसत होते.
हम्म. हम्म.
जवळजवळ पंचवीस आमदार नगरसेवक ह्या महानगरपालिकेमध्ये निवडून गेलेले आहेत.
हम्म.
पण आता मराठा सगळे जर कुणबीच्या दाखल्यानं आत आले तर आज तुम्हाला आत्ता सध्या पुणे महानगरपालिकेमध्ये मागच्या पटर्नमध्ये एकही भटके मुक्तांचा नगरसेवक
नाही नाही, पण अजून कुणबीचं प्रमाणपत्र मिळालेलंच नाही ना मराठ्यांना.
चौऱ्याण्णव सालापासून कुणब्यांना राजकीय आरक्षणामध्ये ते आलेले आहेत.
हो, कारण ते ओबीसी आहेत.
पण हां पण त्या कुणब्याच्या नावाखाली ज्यांना नगरसेवक व्हायचं आहे, ज्यांना ग्रामपंचायतीमध्ये जायचं आहे, त्यांनी ऑलरेडी कुणब्याच्या नावाने दाखले घेतलेले आहेत साहेब. आणि त्या दाखल्याच्या आधारे राजकारणचं राजकीय आरक्षण तर पूर्ण घेतलेलं आहे.
ओके. हा मुद्दा ना मी मनोज जरांगे पाटलांना पण फार खोलवर आणि अनेक वेळेला विचारला की मराठा समाज आर्थिकदृष्ट्या मागास आहे, सामाजिक त्याचं मागासले, पण तर सुप्रीम कोर्टानेच नाकारलं. मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास नाही असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं. जर तुम्हाला नोकरी आणि शिक्षणामध्ये आरक्षण हवं असेल तर त्याबद्दलचा स्वतंत्रपणे विचार करून अत्यंत सहानुभूतीपूर्वक त्याच्यावरती बोलता येऊ शकतं, परंतु राजकीय आरक्षणाबद्दल तुमचं मत काय याबद्दल मी त्यांना अनेक वेळेला विचारलं, त्यांनी कोणतंही स्पष्ट उत्तर दिलेलं नाही.
येस,
खरं म्हणजे आत्ता मराठा समाजाची सद्यस्थिती बघता या भटक्या विमुक्तांचा मुद्दा गृहीत धरला, कारण ह्यांच्यावरती पण याच ओबीसी समाजातला माळी, धनगर, वंजारी असा अन्याय करतोय असं त्यांचं मत आहे. जर ही स्थिती असेल आणि जर कुणबीचं प्रमाणपत्र घेऊन बहुसंख्येनं मराठा समाज येणार असेल तर ही भीती अनाठाई नाही आहे की त्यांना पुढं राजकारणात किंवा सत्तेची कोणतीच पदं त्यांना मिळणार नाहीत, आत्ताच त्यांना ती मिळत नाही आहे. त्यामुळे एकदा राजकीय आरक्षणाबद्दलची भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट करावी असं मी म्हटलं होतं, त्यांनी ती केली नाही. पण आता तुम्ही नगरसेवक होतात ना,
नाही
दोन हजार सतराला मी नगरसेवकसाठी उभं राहिलो होतो.
निवडणूक
उभा राहिला होता, मग काय झालं तुमचं?
हां, ओबीसीमधून उभं राहिल्यानंतर त्या ठिकाणी कुणबीचा मराठा कॅन्डिडेटने कुणबीचा दाखला आणून माझी उमेदवारी कापली गेली त्यावेळेस.
हां. हम्म.
मग अशा पद्धतीचं आता पुणे महानगरपालिकेचं लोकसंख्या जवळपास चाळीस लाखाच्या आसपास, एकशे पासष्ट उमेदवार आता निवडणुकीला उभं राहणार आहेत.
हम्म. हम्म.
जर आम्हाला सेपरेट साडेपाच टक्के रिझर्वेशन मिळालं भटक्यांना तर नऊ ते दहा नगरसेवक भटके विमुक्तांचे वडार, लमान या वेगवेगळ्या जातीचे लोक निवडून जातील.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जो राजकीय मेन आरक्षणाचा जो पाया आहे
हेतू
हम्म.
जे रिप्रेझेंटेटिव्हचा, तो आम्हाला खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं मिळेल.
हम्म. हम्म.
आणि माझी विनंती आहे की माननीय मुख्यमंत्री साहेबांनी याचं साडेपाच टक्क्याचं रिझर्वेशन ओबीसीमधून ओबीसी ए हा ओ
वेगळं काढून घ्या.
वेगळं काढून
ओबीसी ए आणि ओबीसी बी म्हणून आमचं साडेपाच टक्के रिझर्वेशन वेगळं केलं पाहिजे, अशी आमची ही ठाम भूमिका असणार आहे.
हम्म. हम्म. आणि त्यासाठी ते बाबासाहेबांचंच पुस्तक अस्पृश्य मूळचे कोण होते त्याचाच दाखला देतात. त्या पुस्तकातल्या भूमिका म्हणून पहिल्याच उतार्यामध्ये बाबासाहेबांनी लिहिले, की शूद्राशिवाय हिंदू संस्कृतीनं आणखी तीन सामाजिक वर्गांना जन्म दिला असून त्यांच्याकडे जेवढं लक्ष द्यायला पाहिजे होतं तेवढं देण्यात आलेलं नाही. ते तीन वर्ग असे: गुन्हेगार समजल्या जाणाऱ्या जमाती यांची लोकसंख्या सुमारे दोन कोटीच्या जवळपास आहे. आदिवासी जमाती यांची लोकसंख्या अंदाजे दीड कोटीच्या जवळपास आहे. अस्पृश्य मानलेल्या जाती यांची लोकसंख्या अंदाजे पाच कोटी आहे. या जमातीचं अस्तित्व ही एक तिरस्करणीय बाब बस होऊन बसलेली आहे. जीवननिर्वाहाचं एकमेव साधन म्हणून केवळ दरोडेखोरीचा धंदा करण्याची शिकवण देऊन ज्या संस्कृतीनं एक मोठा दरोडेखोरांचा लोकसमूह रानटी अवस्थेत प्राचीन पशुतुल्य जीवन जगण्यासाठी मोकाट सोडून दिला आणि जिने तिसरा एक लोकसमूह असा करून ठेवला की त्याच्याशी कोणताही मानवी व्यवहार शक्य होऊ नये आणि केवळ त्यांच्या स्पृशानेही मानव भ्रष्ट होऊन जावा, अशा संस्कृतीला बदफैलीशिवाय दुसरं काय म्हणता येऊ शकतं? आणि बाबासाहेबांनी हे जे लिहिलेलं आहे त्याबद्दल हे सतत सांगतात की याचाच आधार घेऊन आम्हाला तुम्ही वेगळ्या पद्धतीच्या आरक्षणाचा लाभ द्यावा. पण असं आहे की आत्तापर्यंत आता मराठीबद्दल आपण खूप बोललो, पण ओबीसीतला जो जात प्रवर्ग आहे, जे स्वतःलाही सामाजिकदृष्ट्या मागास म्हणतात, त्यांनी कधी तुमचा विचार केला नाही?
कधीच नाही. त्याचं उत्तर उदाहरण देतो.
हम्म.
ओबीसीच्या लढा चालू असताना त्यामध्ये आम्हाला आमची काही नेते मंडळी एका मंचावर उपस्थित झाली आणि अक्षरशः त्या मंचावरून महादेव जानकर साहेबांनी एक बाईट दिली होती, भाषण केलं होतं की इलेक्शनसाठी पैसा कमी पडून देणार नाही.
हम्म. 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 हम्म.
तिथं आमचे लक्ष्मण गायकवाड त्या मंचावर उपस्थित होते.
हम्म.
मी वंजाराकून एवढे कोटी घेईल, धनगराकून एवढे कोटी घेईल, लक्ष्मण गायकवाडला सांगेन काही कर, चोरी कर, तुला पैसे गोळा कर देईल. अशा पद्धतीचं स्टेटमेंट ओबीसीच्या नेत्यांकडून आमच्या समुदायाच्या बाबतीत झालेलं आहे.
हम्म.
म्हणजे जी मानसिकता समाजव्यवस्थेमध्ये आहे ती ओबीसीच्या पण मनात आहे.
हम्म.
हेच मी सांगायचा प्रयत्न करतोय की आम्ही वेगळे आहोत, आम्ही ओबीसी नाही आहोत, आम्ही वेगळा घटक आहे, वेगळ्या प्रकारे जगलेला घटक आहे.
हम्म.
त्यामुळे त्याचं वेगळं अस्तित्व हे ठेवल्याशिवाय त्याला न्याय मिळणार नाही, ही माझी भूमिका आहे.
पण मग तुमचं जेव्हा ओबीसीमध्ये वर्गीकरण झालं, आत्ता महाराष्ट्रामध्ये ओबीसी अंतर्गत जे वर्गीकरण केलेलं आहे, उपवर्गीकरण, ते कसं आहे ते एकदा जरा सांगा बरं.
असं आहे की चौऱ्याण्णवला मंडल आयोगाच्या नंतर जे काही ओबीसीला सत्तावीस टक्के शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये आरक्षण मिळालं, दोन प्रकारचं आरक्षण दिलं, एक तर शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये आणि राजकीय आरक्षण. आपला महाराष्ट्र पुरोगामी असल्यामुळे ओबीसीतल्या काही जातींना मंडल आयोग लागू होण्याच्या अगोदरच आरक्षण दिलं होतं. म्हणजे ते पहिलं आरक्षण भटक्यांना दिलं चार टक्के आणि ओबीसींना दिलं होतं एकोणीसशे सदुसष्टला दहा टक्के. हे सदुसष्टपासूनच आरक्षण मंडल आयोगाच्या अगोदरच महाराष्ट्र सरकारने दिलेलं आहे.
हम्म.
चौऱ्याण्णवला जेव्हा मंडल आयोग लागू झालं तेव्हा ह्या ओबीसीचं सत्तावीस टक्के आरक्षण दिलेलं होतं. ह्या सत्तावीस टक्क्यामध्ये तीन टक्के विमुक्तांना, अठ्ठावीस भटक्यांना अडीच टक्के, धनगरांना साडेतीन टक्के, वंजाऱ्यांना दोन टक्के आणि राहिलेले सोळा टक्के ओबीसींना दिलं, ज्या ओबीसीमध्ये कुणबी ऑलरेडी त्याच्यात समाविष्ट होते. अशा प्रकारे शिक्षण आणि नोकऱ्यातलं आरक्षण महाराष्ट्राने बायफर्गेट करून ठेवलं. पण त्याच वेळेस मंडल आयोगामुळं स्थानिक स्वराज्य संस्थांना पण ओबीसींना सत्तावीस टक्के आरक्षण दिलं.
राजकीय आरक्षण मात्र सेपरेट केलं नाही. शिक्षण आणि नोकऱ्यातलं आरक्षण सेपरेट केलं. शिक्षण आणि नोकऱ्यातलं आम्हाला एकसष्टपासून मिळत आहे सेपरेट पद्धतीनं. मंडल आयोगाचं ते करताना या सत्तावीस टक्क्याचं बायफर्केशन केलं, पण राजकीय आरक्षणाच्या बाबतीत मात्र राज्यकर्त्यांनी या बारक्या घटकांना का का वेगळं वेगळं ठेवलं होतं, तो विचार राजकीय आरक्षण ठेवताना नाही केलं, ते अजूनही करत नाहीत. आम्हाला आत्ता विशेष भीती का वाटते की कुणबी होते कुणबी होते तोपर्यंत आम्ही त्याबद्दल गांभीर्यानं नव्हतो, पण अख्खा मराठा समाज जर कुणबी म्हणून ओबीसीत आला तर त्या सत्तावीस टक्के राजकीय आरक्षणाचा आमच्या वर्गाला काय उपयोग होणार आहे?
ठीक आहे. आता तुमच्या ह्या भटक्यामध्ये किती जाती आहेत? जरा मोठ्या प्रॉमिनंट जातीची नावं सांगा बरं.
आता विमुक्तांमध्ये चौदा आहेत, त्याच्यामध्ये बंजारा एक नंबरला आहे, वडारी, कैकाडी, रामोशी, बेलदार, बेरड, चप्परबंद, बामटा, रजपूत बामटा अशा प्रकारे गुन्हेगार समजलेल्या पूर्वीच्या चौदा जमाती आणि अठ्ठावीस भटक्या जमाती. त्यामध्ये भिक्षेकरी जास्त आहेत, ह्याच्यामध्ये जोशी, डौरी गोसावी, बेलदार, छप्परबंद आणि जोशी, वडार समाज
त्याच्यामध्ये आणि वडार समाज कुठे येतो?
विमुक्त विमुक्त
विमुक्तांमध्ये येतो. एकोणीसशे बारा साली ब्रिटिशांनी वडार समाजाला गुन्हेगार घोषित केलेला आहे. बारा ते तीस पर्यंत देशातले एकशे अठ्ठ्याण्णव जाती गुन्हेगार घोषित केलेल्या आहेत. या गोष्टीकडे कोणी लक्षच देत नाही.
पण मग बंजाराचा एक मंत्री पण आहे की आता मंत्रिमंडळात?
सर, तुम्हाला एक गोष्ट सांगतो की बंजाराचा मुख्यमंत्री होता बारा वर्ष वसंतराव नाईक,
हो, वसंत महाराष्ट्रात सर्वाधिक काळ मुख्यमंत्री.
त्याच्यामुळं ते रिप्रेझेंटेटिव्ह.
सुधाकरराव नाईक तीन वर्ष मुख्यमंत्री, परंतु त्या पदामुळं महाराष्ट्रातल्या भटक्या विमुक्तांच्याकडे लक्ष जे जाणं अपेक्षित होतं ते दिलं नाही. बंजारा समाज आश्रमशाळा ज्या काय वाटल्या गेल्या ते वसंतराव नाईकांच्या काळात वाटल्या गेल्या आणि ते सगळ्या म्हणजे या बारक्या बारक्या जातीचा गृहीत धरून नाही गेल्या गेल्या, ते आपापल्या पद्धतीने राजकीय भूमिकेने वाटल्या गेल्या. आणि म्हणून आश्रमशाळेमध्ये या समुदायाचे पोरं शिकताना दिसत नाहीत, फार कमी प्रमाण आहे. म्हणजे ते धोरण पण फेल ठरलेलं आहे.
आणि आता मग ह्या समुदायातले जे लोक आहेत त्यांची आर्थिक स्थिती काय?
बघा, परंपरेने हे समुदाय जो जगत होता, समजा वडारी दगडं फोडून इमारती बांधत होता, कैकाडी टारली विणून धान्याचे कोठारं देत होता, बंजारा पाट धान्य पाठीवर धान्य नेऊन सैनिकांच्यापर्यंत पोचवत होता. अशा प्रत्येक भटक्या जमाती काही ना काही पारंपरिक व्यवसाय करून जगत होती. आज मी तिला ह्या सगळ्या पारंपरिक व्यवसायावर गदा आलेली आहे. आज समजा उदाहरण वडार समाजाचं घ्यायचं झालं तर वडार समाजाचा बांधकाम क्षेत्रातला शून्य टक्क्यावर आलेला आहे. म्हणजे वडार समाजासाठी ज्या काही <clears throat> संस्था स्थापन केल्या, मजूर संस्था, ह्या वडार समाजासाठी स्थापन केलेल्या होत्या. आणि एक एक काळी मजूर संस्थेच्या माध्यमातून वडार समाजाला जगवलं जायचं, पण त्याच मजूर संस्था आज वडार समाजाच्या काहीच राहिल्या नाही.
उलट त्या आता तालेवार नेत्यांच्या मालकीच्या झालेल्या आहेत. मला तर फार आश्चर्य वाटतं की वडार समाजाच्या मजूर सोसायटीमध्ये तालेवार नेत्यांची नावं कशी असू शकतात, त्याही प्रस्थापित जातीतल्या. मग आता ही सगळी लोक काय करतात, त्यांची आर्थिक स्थिती?
अक्षरशः जो पारंपरिक व्यवसाय होता संपलेला आहे.
आज पोटासाठी ही लोकं भटकत आहेत, एका गावात राहत नाही, काम संपलं की दुसऱ्या गावात जायचं. शहराच्या कडनी, गल्ली बोळानी, वड्याच्या कडेला अशा पा फुटपाथवर ही समुदाय आश्रय घेतोय, फार पूर्वीपासून घेतोय, म्हणजे जवळ पंचवीस तीस वर्ष पन्नास वर्षापासून घेतोय. आणि मग झोपड्यांमध्ये तीच भरलेले आहेत सगळे. आणि मग काय जगायचं तर दोन्ही भांड्यावर गेलाय जास्त म्हणून समाज. पुरुषांना काम नाही, व्यसनाधीन झालेला आहे. या समुदायातल्या पस्तीस टक्के महिला विधवा झाल्यात साहेब. पुरुषांना काम नाही, महिला आपल्या कुटुंबाला जगवण्यासाठी घराबाहेर पडलेल्या आहेत आणि धुंडी भांडी करून हाऊसकीपिंगची कामं करून जगतायत.
ठीक आहे.
अशा पद्धतीचे ह्यांचा आजचाच असतो.
मला मला खरं तर ह्या विषयावरती खूप सविस्तर बोलायचं आहे, वेळेची थोडी मर्यादा आहे. परंतु मला आठवतं की एक अमेरिकन विश्लेषकाने असं म्हटलं होतं की धारावी नसेल तर मुंबईसारख्या शहराला काही अर्थ नाही आहे. ते कोणत्या कॉन्टॅक्समध्ये म्हणलं होतं तर धारावी हीच मुंबईचं गतिचक्र चक्र निश्चित करते. समाजव्यवस्थेमध्ये आता बहुधा असं दिसतंय की जो उपेक्षित वर्ग आहे तो उपेक्षितच राहावा अशा पद्धतीची एक व्यवस्था अप्रत्यक्षपणे काम करत असते, कुणी जाणीवपूर्वक करत नसेलही कदाचित, परंतु तो उपेक्षित समाज उपेक्षितच राहतो आणि त्याचा आवाज कुणापर्यंत पोचत नाही. अशा वेळेला मला असं वाटतं की हा मुद्दा खरोखर महत्त्वाचा आहे की या समुदायाचा कोणता असा मोठा नेता आहे, या समाजाची काय नेमकी प्रगती झाली आहे, याबद्दल महाराष्ट्रानं स्वतःच एक आत्ममग्न होऊन आत्मचिंतन पण करायला हवं. शेवटी महाराष्ट्रातला एक महत्त्वाचा समाज घटक आहे, त्यासाठी ही चर्चा होती. तुम्हाला काय वाटलं या चर्चेबद्दल हे जरूर टाका. अलीकडे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या निमित्तानं हा मुद्दा असल्यामुळे त्यांनी मराठा समाजाची उदाहरणं म्हणून दिलेली आहेत. तो भाव त्या मर्यादेतच तुम्ही बघा, परंतु व्यापक स्वरूपाची चर्चा व्हायला हवी की आपल्याच समाज म्हणजे ज्या ओबीसी प्रवर्गातल्या इतर मोठ्या जाती आहेत त्यांनी खरोखर छोट्या छोट्या जातीचं समाज उत्थान व्हावं, त्यांची आर्थिक समृद्धी यावी, त्यांना राजकीय पुरेसा वाटा मिळावा या दृष्टीनं प्रयत्न केला का? आणि नसेल केला तर मग आता ही तुमच्यावरती वेळ आली ती बरोबर आहे की नाही? थांबूया.